सर तुमची तुम्ही कुठल्या गावाला आणि राहणार खैऱ्यांदी हा हा रस्ता आहे हा वाडा वासिन मार्गे म्हणजे ठाण्या किंवा मुंबईला जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता आहे त्या रस्त्याने भरपूर अवजड वाहनं जातात म्हणजे बोलायचं झालं असं की हा रस्ता आहे हा एकदम हलक्या वाहनांसाठी जर वाहण्याच्या याच्यासाठी नाही हा तर याच्या मध्ये इकडे साईडला कणपण्या हा, आहेत मोठ्या त्याच्यामुळे त्यांना येण्या जाण्यासाठी हा रस्ता शॉर्टकट पडतो तर ह्याच ठिकाणची जी, जी अवजड वाहतूक होते ती बंद व्हावी हो जेणेकरून हा जो पर्यायी रस्ता आहे हा कामगारांना जाण्यासाठी योग्य आहे अच्छा सध्या रस्त्यावरती वाहतूक बंद केले का त्यांनी सध्या आता तर रात्रीपासनं जेव्हा रात्री फोटो समजले तेव्हा सकाळपासनं बंद झाले वाहतूक फक्त बाईक वगैरे चालू आहेत मोठ्या गाड्यांचं सगळं बंद झालंय काय ना माझं नाव चेतन अरुण जाधव हे वाहनं बंद केलेली आहेत जसं की या रस्त्याली कांबारा ते पिवळी वासिन हा शॉर्टकट रस्ता पडतोय मुंबईसाठी जाण्यासाठी बस अवजड वाहने एवढी वाहतात चाल चालू आहेत की दिवसाला कमीत कमी पाचशे ते सहाशे अवजड वाहनं जात आहेत आणि रस्ता शॉर्टकट असल्यामुळे याच रस्त्याला वाहतूक जास्त होते त्यामुळं ब्रिजवरती सध्या तरी अवजड वाहने बंद करावी अशी माझी प्रशासनाकडे मागणी आहे काल संध्याकाळी आम्हाला कळलं की पुलाच्या डांबरी पृष्ठगभावरती तडे गेलेले आहेत त्या अनुषंगाने आज मी स्वतः कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन ठाणे आणि आमचे कन्सल्ट आहे त्यांच्यासोबत आम्ही पाहण्यासाठी आलो आज प्राथमिक पाहणी केल्यानंतर असं असं येतं की फक्त रस्त्याच्या डांबरी पृष्ठभागाला तडे गेलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही और... पुलाच्या खालून बोटीमार्फत पण पाहणी केली पुलाचा खालचा जर्फेच काही कुठल्याही प्रकारची हानी पोचलेली नाही आहे तरी देखील आम्ही उद्या या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणार आहोत आणि स्ट्रक्चरल ऑडिटप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करू सर या रस्त्याला मोठ्या प्रमाणे देऊळभरा साधारण सहाशे सातच्या रोजच्या गाड्या जातात जे मोठ्या व्हेकल आहेत तर या संदर्भात मग ह्या वाऱ्यांना यात म्हणजे प्रवेश असेल आता सध्या स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट आल्यानंतरच आपण ते त्याबद्दल आपण

नदी तो कोदाना अटकते तो